राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी आज आलतो शेताच्या कडेला, भरपूर पाऊस झाला काल आणि आता आपल्याला आयुर्वेदिक भाजी सापडलेली आहे. तर मंडळी ही भाजी आहे ना आपली शक्तिवर्धक असणार आहे बरं का. ह्या भाजीने आपलं रक्त वाढणार, रक्त शुद्ध राहणार, रक्तामधील गाठी फोडण्याचं भाजी ही काम करत असते. आणि ह्या भाजीला भरपूर शेतकरी आपल्या बांधावर फेकून देतात बरं का उपटून. भरपूर जणांना ही भाजी करतात हे माहीत नाही. तर ह्या भाजीचं नाव आहे मंडळी लाल माठ. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्यवस्थित भाजी दाखवणार आहे. मंडळी बघू शकता भाजी किती हिरवीगार भाजी आहे आणि अशा लाल काड्या आहे भाजीच्या. मंडळी बघू शकता किती हिरवीगार लाल माठाची भाजी आहे आणि काटे तर बघू शकता किती डेंजर आहे, किती मस्त हिरवीगार आहे.
एक चोपडा माठ असतो आणि एक काटे माठ असतो. एक काटे माठामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक लाल माठ आहे आणि हा एक पांढरा माठ आहे.
मंडळी भाजी जपून काढायची आहे, भाजीला भरपूर काटे असतात. मंडळी ही भाजी आपल्याला खोडातून कापून घ्यायची आहे बरं का, म्हणजे ही भाजी आपल्याला परत फुटन आणि ही भाजी परत आपल्याला खाण्यासाठी भेटल. मंडळी हिला इतके प्रचंड काटे आहेत ना, आपलं टायर सुद्धा पंक्चर करू शकतात गाडीचं, इतके काटे आहेत ह्या भाजीला.
मस्त हिरवीगार आहे नाही का हो?
हो बघू शकता मंडळी, ही इथली आहे आपण लाल माठाची भाजी. किती लाल भडक आहे ना भाग्यश्री भाजी.
हो मस्त आहे, कवळी कवळी.
मंडळी मी तुम्हाला लाल माठ दाखवला, आता हा हिरवा माठ आहे बघा, या बघा हा आलं लक्षात. माठामध्ये दोन प्रकार असतात, एक लाल माठ एक हिरवा माठ. आता ही सर्व भाजी आपण घेऊन जाऊया कारण की भरपूर भाजी होणार आहे. मंडळी आपण भरपूर भाजी घेतलेली आहे बरं का, बघू शकता किती हिरवीगार भाजी सापडलेली आहे. तर मंडळी ह्या भाजीला आहे ना भरपूर शेतकरी काय करतात, ही भाजी उपडतात आणि शेताच्या बांधावर फेकतात बरं का. तर ही भाजी तुम्ही आठवणीने खात जा. आई भाजी बरोबर आणली ना?
हा, बरोबर आणली.
दिसायला खूप मोठी मोठी दिसते असं वाटतंय, लय निब्बर आहे, पण कवळी लसलस भाजी आहे बरं का. आता सारखा पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे मस्त कवळी भाजी आहे.
ह्या भाजीचे पण भरपूर फायदे आहेत का गाई?
हो.
अशा आपण रानभाज्या किंवा पालेभाज्या खाल्ल्या ना तर आपलं रक्त वाढायला लवकरात लवकर मदत होती बरं का. त्याच्यामुळे अशा पालेभाज्या खात जायच्या, रानभाज्या हिरव्या सापडल्या ना खात जायच्या, शेतामध्ये गेलं की आणि जायच्या आणि मस्त सगळ्यांना सगळ्यांना करून घालायच्या.
बिनरोगी राहते त्या.
हो, या रानभाज्या खूप छान लागतात बाई खायला, आहे ना हो?
हा, भरपूर फवारे राहते त्याला बाजारातल्या माळव्याला.
हा, आपण बाजारातून माळवा आणतो ना, त्याला भरपूर फवारे मारलेले असतात बरं का, औषधं मारलेले असतात कसे कसे. त्याच्यामुळे आपल्या अशा रानभाज्या आणल्या ना मस्त लागतात खायला, स्वस्तात मस्त. आपले जर हाडं ढिसूळ झाले असतील, हाडे मोडले असतील, तर अशा रानभाज्या खाल्ल्या ना तर आपले हाडं भरून येते, तर हाडं दुखायचे बंद होते. तर त्याच्यामुळे अशा भाज्या खात जा. आपण सगळी भाजी अशी खुडून घेऊ. काटे नाही घ्यायचे बरं का भाजीला, एक पण काटा आला नाही पाहिजे. फक्त आपल्याला असा कवळा कवळा शेंडा शेंडा घ्यायचा आहे, पाला पाला घ्यायचा आहे.
पाला घ्यायचा, पाला पाला घ्यायचा त्याचा.
हो, मस्त कवळी आहे बाई भाजी आहे ना.
हा,
ज्यांना कोणाला रक्त कमी पडत असेल ना तर त्यांनी आवर्जून अशी भाजी खाल्ली पाहिजे. रानात कुठं जरी सापडली तर आणि जात जा आणि खात जा.
ह्या भाजीला काटेमाठ म्हणतात.
हा, हे लाल काटेमाठ आहे ना, याच्यामध्ये पांढरा काटेमाठ पण असतो, मी सांगितलं.
हा, दोन आहेत.
हो, आणि चोपडा माठ पण असतो, त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असते. तर बाई भाजी कशी बनवायची, तिखट बनवायची का?
हो, त्याला मिठातली छान लागती.
बरं, त्याला मिठातलीच बनवू.
आपले छोटे बाळ पण खात्या ना, त्याच्यामुळं त्याला मिठातलीच बनवू आज आपण.
हा, पाऊस यायला लागलाय, पाऊस यायला लागलाय, रामबळच घरामध्ये ठेवलाय, पळतोय सारखं वल्ल्यामध्ये. पण म्हणलं आपण आता पहिली भाजी बनवून घेऊ. मला काटे टोचते तर जपून खुडावं लागतंय, भरपूर असे मोठे मोठे काटे असते तर, आणि दुखतं पण.
अगं भाग्यश्री, हे असं थोडं जपून खुडायचं,
हा हा ना, लयच टोचायला लागले तर.
तुला खुडायची माहीत नाही ना,
आता भाजी तुम्हीच खुडीत असतात
त्याच्यामुळं तुला काटे टोचणारच.
आणि दुखतंय बरं का भरपूर हे काटे.
आता एवढी भाजी खुडून घेतली आपण.
आपण एवढी भाजी खुडून घेतली, मस्त भाजी होईन बरं का ही त्याला मिठातली.
हो,
तुम्हाला ही भाजी ओळखूच आली असेल ना आता. आपली भाजी खुडून झाली आणि चूल पण पेटून घेतली. आपण आता कढई चुलीवर ठेवून घेऊ आणि भाजी धुवून घेऊ.
मंडळी, पाऊस भरपूर आहे ना, त्याच्यामुळं आता भरपूर आयुर्वेदिक भाज्या भेटतात बरं का. लाल माठ, चोपडा माठ. पाऊस झाल्यामुळं भाज्या स्वच्छ आहेत ना,
हो, कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, भाजी टाकून घेऊ. तेलामध्ये चांगली परतून घ्यायची भाजी. लाल माठ आहे ना, हे पहा कसं लाल पाणी सुटायला लागलंय. आणि याला पाणी टाकून शिजवायची अजिबात गरज नाही बरं का, आपोआप पाणी सुटत त्याला. पालेभाज्यांना आपोआप पाणी सुटत असतं. भाजी तेलामध्ये चांगली परतली. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचंय. आता ह्याच मिठाच्या पाण्यामध्ये आपली भाजी चांगली शिजून निघन बरं का. पहा किती पाणी सुटलंय. हे सगळं आटोपर्यंत आपली भाजी चांगली शिजून निघन.
पाणी टाकायची गरज नाही. हा
अजिबात पाणी टाकायची गरज नाही. किती मोठी भाजी होती पहा ना, किती थोडीशी झाली, शिजून उगं थोडीशी होऊन जाते.
हो, रानभाज्याचं वैशिष्ट्यच आहे, गच्च कढई असली तरी थोडीशीच भाजी होती ना तयार.
हो, ते पाला शिजून उगं थोडासा होऊन जातो. एवढं पाणी आटून द्यायचंय, मग आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली.
सगळं पाणी आटून गेलंय. छान अशी आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी. मी आता भाकर घेतलेली आहे ज्वारीची. मस्त अशी आपली भाजी ज्वारीच्या भाकरीवर खायला तयार झाली. आता तुम्ही आपल्या भाजीची चव घ्या.
बरं बरं.
खूप छान लागते बरं का अशी मिठातली भाजी खायला, चवदार लागते खायला.
हो. तर मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला. आपण आपल्या भाजीची चव बघू कशी झाली. मंडळी, नुसती त्याला मिठातली भाजी असल्यामुळं खूप छान झाली बरं का.
आवडली का हो तुम्हाला त्याला मिठातली भाजी?
खूप आवडली भाग्यश्री त्याला मिठातली भाजी, लई छान झाली.
छान झाली का?
मंडळी, आता पाऊस पडलेला आहे आणि भरपूर आयुर्वेदिक भाज्या उगून आलेल्या आहेत बरं का. तुम्ही अशा हिरव्या भाज्या आहे ना नक्की बनवा जा. सराटीची भाजी भेटल, कुरडूची भाजी भेटल, पाथऱ्याची भाजी भेटल, अशा भरपूर भाज्या आहेत. मंडळी, आता हिवाळ्याचे दिवस चालू होतील आणि हिवाळ्यामध्ये भरपूर वेगळ्या वेगळ्या भाज्या उगतात बरं का. कांद्याच्या शेतामध्ये, हरभऱ्याच्या भाजीमध्ये खूप आणि खूप छान भाज्या असतात हिवाळ्यामधल्या. तर तुम्ही त्या हिवाळ्यामधल्या भाज्या नक्की बनवा जा, नक्की खात जा, म्हणजे तुमचं शरीर व्यवस्थित राहील. आणि आता हिवाळा सुरू झाला का सर्दी खोकल्याचा त्रास आपल्याला होतच असतो, त्याच्यामुळे तुम्ही अशा आयुर्वेदिक भाज्या नक्की बनवा जा आणि नक्की खात जा. मंडळी, अशा आयुर्वेदिक भाज्या आपल्यापासून लांब नसतात बरं का. आपल्या घरासमोरच, शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला, इतरही ठिकाणी भरपूर भाज्या असतात, पण तुम्ही त्या भाज्यांचा शोध घेतला पाहिजे. तर चला मंडळी, तुम्हाला आज भाग्यश्रीने लाल माठाची आणि काटे माठाची भाजी बनवून दाखवली. तर ही भाजी आज कशी झाली ना नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मंडळी, तुम्ही जर गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि टिप्पणी करायला विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा आपण अशा नवीन एखाद्या आयुर्वेदिक रेसिपीमध्ये भेटूया. मंडळी, तोपर्यंत धन्यवाद.